जय शिवराय मित्रांनो, बघू शकतात आम्ही चाललो होतो बघा कुंभमेळा येथे. आणि हा आजचा म्हणजे आमचा कालचा मुक्काम होता नागपूर येथे. हे बघा मित्रांनो, नागपूर बघा किती मोठा आहे. आणि सहज आमच्या संग रील स्टार म्हणजे जालन्याच्या रील स्टार सुद्धा आहे आणि आपली शेतकरी जोडी सुद्धा आहे. चला मी तुम्हाला ते दाखवते. हे बघा मित्रांनो, इकडे आपले ते शेतकरी जोडी आहे, ते मामा आहे. हे बघा जालन्याच्या रील स्टार सुद्धा आहे शिवानी ताई.
नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय.
ते बघा त्या ताई सुद्धा आहे आपल्या सोबत आणि शिवानीचे मामा सुद्धा आहे. आणि हे बघा यायला तर तुम्ही ओळखतच असता, हे सुद्धा आहे.
तर सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपण चाललोय महाकुंभ मेळ्याला आणि आपला आजचा मुक्काम नागपूर येथे होता. तर आता आपला अं, नागपूर येथून मुक्काम झाला आणि आता आपल्या सकाळी आवरलं की आपलं सगळ्यांचं आवरले, आता जायचे. ही आमची सगळी टीम आहे, आपण गाड्या लावल्यात बाहेर.
आणि मित्रांनो आमची खूप मोठी टीम आहे आणि सर मी ना तुम्हाला आमची रूम दाखवते.
अजून इथून महाकुंभ मेळा नागपूर इथून अं, साडेसहाशे किलोमीटर येत आहे. तर आता आपल्याला कमीत कमी आज तर आपलं जाणं होत नाही, उद्या जाणं होईल. आजचा मुक्काम आपल्याला करणंच लागेल. तर
आणि हे बघा मी तुम्हाला आमची रूम दाखवते. आम्ही रूम सुद्धा केलती बघा.
बघू शकता या अशा प्रकारे रूम केली.
हे बघा मित्रांनो, आमची अशी प्रकारे रूम होती. हे बघा किती सुंदर आहे. हे बघा आणि हे बघा मित्रांनो, अशी रूम आपल्याला कधी होईल.
अशी रूम आपल्याला कधी व्हावं मित्रांनो?
हे बघा शिवानीचे मामा सुद्धा आहे. हाय करा हो.
तुमच्या सपोर्टनं मित्रांनो आपल्याला अशी काही याच्यापेक्षा भारी पण होईल.
हा, जर तुम्ही जर चांगल्यापैकी आपल्याला जर सपोर्ट जर केला तर हीच काय आपल्याला लय मोठी रूम होईल.
तर मित्रांनो चला आता आपल्याला महाकुंभ मेळ्याला जायचे. ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा.